नमस्कार. अक्षय सानवी भाग 2 या कथेला मी सुरुवात करते. 2 महिन्याआधी सानवीच्या कुटुंबाची ओळख करून देते. सानवीच्या घरी तिचे आई बाबा आणि मोठी बहीण श्वेता असं त्यांचं चौरस कुटुंब. सानवीच्या मोठ्या बहिणीचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि सानवी इंजिनिअरच्या लास्ट इयरला होती. सानवीच्या बहिणीला म्हणजेच श्वेताला मुलगा पाहायला येणार होता. आईने श्वेताला हाक मारली, श्वेता आवर लवकर, तुला जाधवांच्या घरचे पाहायला येणार आहेत आज, चल आवरून घे लवकर. हो गं आई, थांब ना 5 मिनिटं, झोपू दे ना मला. अगं काय झोपू दे, ती सानू बघ गेली सुद्धा कॉलेजला, उठ लवकर आणि लवकर आवरून घे, 10 वाजेपर्यंत ते येणार आहेत आज. अगं आई आज संडे आहे गं. अगं हो संडे आहे म्हणून तर त्यांना बोलवलं आहे ना. तुझे बाबा पण घरीच आहेत आणि तू सुद्धा, आणि त्या मुलाला सुद्धा वेळ आहे गं. आई मुलगा काय करतो गं? अगं मुलाची कंपनी आहे बाळा, खूप छान स्थळ आणलंय तुझ्या आत्याने. म्हणाली घरचं बॅकग्राऊंड एकदम छान आहे. श्वेता त्या घरात एकदम सुखाने राहील, काय काळजीच करू नका. माणसं पण खूप छान आहेत बरं का. आम्हाला तरी दुसरं काय हवंय गं. तुमच्या दोघींचं एकदा चांगलं झालं की मग आम्ही सुटलो. अगं पण आई, असं अनोळखी मुलासोबत हे अरेंज मॅरेज वगैरे करणं कसं ना गं, मला ना लव्ह मॅरेज करायचंय बरं का गं आई. श्वेता आता मार खाशील बरं का, खूप आडेवेडे घेतेस तू. तुला माहिती आहे ना बाबांना असलं काही आवडत नाही आणि आम्ही काय तुझ्यासाठी वाईट मुलगा बघणार आहोत का? आई माझी ती पिंक कलरची साडी कुठे आहे जांभळ्या काठाची? अगं सानू आज कॉलेजमध्ये घालून गेली आहे साडी, तिचं काहीतरी फंक्शन आहे म्हणून. कॉलेजमध्ये? मला म्हटली मी ताईची साडी घालून नेसून जाते. ही सानू पण ना. आई तिला सांगून ठेव बरं का, माझ्या साड्यांना वगैरे असा हात लावत जाऊ नकोस. अगं जाऊ दे की नेसून, नाहीतरी कपाटातच होती ना अशीच पडून. श्वेता आईला तिच्या मनातील काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण आई काय ऐकूनच घेत नव्हती. मग श्वेताने विषय बंद केला आणि म्हणाली, ठीक आहे मी आवरते, मुलगा बघून घेते. आई हो आवर पटकन, साडी काढून ठेवली बेडवरती, ती नेस, आणि जर नसेल नेसता आली, माझी मदत लागली तर मला आवाज दे, मी आहे खाली. आईने अशी तिला सूचना दिली आणि आई खाली निघून गेली. श्वेता बेडरूममधून खाली आली, पण साडी नाही घातली तिने. आई मला ब्रेकफास्ट दे ना गं, खूप भूक लागली आहे. आई किचनमधून बाहेर आली. अगं श्वेता तू अजून आवरलं नाहीस का? काय करू गं तुझं मी?
बाबा आले तर खूप ओरडतील बरं का. आई, मला खूप भूक लागली आहे. मला ब्रेकफास्ट दे ना. आणि हो, मी ती टिपिकल साडी वगैरे काही नेसणार नाही बरं का. अगं साडी नको नेसू, पण छान ड्रेस तरी घाल. तू आवर बरं, जा लवकर. आणि श्वेता वरती निघून गेली. काय करते ही मुलगी कुणास ठाऊक. खूप कठीण आहे श्वेताचं. आई मनातच म्हणाली. सानवी माझी गुणी मुलगी आहे, पण श्वेता खूप हट्टी. तेवढ्यातच सानवीचे बाबा तिथे आले. अगं आवरलं का नाही श्वेताचं? तिला म्हणावं लवकर आवर, 20 मिनिटांमध्ये जाधवांकडचे येतीलच. अहो पण मुलगा कसा दिसतो ते आपल्याला माहिती नाही. श्वेताचा सुद्धा फोटो त्यांना दाखवला नाही. अगं दिसेलच की आता, आणि श्वेतालाही समोरासमोर पाहतील ते. मला त्यांनी आत्ताच फोन लावला होता. अहो मी तुमच्या मुलीला कधीपासून सांगते आवर लवकर, पण खूप हट्टी, खूप आढेवेढे घेते हो. ऐकतच नाही अजिबात सांगून. अगं आवरेल ती, तू त्यांचं नाश्त्या पाण्याचं बघ. सगळी तयारी आत्ता करून ठेव, म्हणजे ते आले की आपल्याला व्यवस्थित त्यांच्याशी बोलता येईल. अहो सगळी तयारी झाली आहे माझी. तुमच्या मुलीचं आवरलं की झालं. बाबा म्हणाले. गुड. बरं माझी सानू कधी येणार आहे? बाबांनी आईला विचारलं. तुमची सानू येईलच एका तासात. तेवढ्यात सानवीचा फोन आला आईला. हे बघा, 100 वर्ष आयुष्य आहे सानूला, तिचाच फोन आला. घे, काय म्हणते बघ बरं. हॅलो आई, अगं मी माझ्या मैत्रिणींबरोबर जरा बाहेर शॉपिंगला जायचं प्लॅनिंग करते. आम्ही मैत्रिणी जाऊ का गं? आई सानवीला म्हणाली. अजिबात नाही. अगं मी एकटीच इथे राबत आहे गं सानू, माझ्या मदतीला तर कोणीच नाही. बाबांनी तिच्याकडे पाहिलं. सानवी लवकर घरी ये, ताईला पाहुणे पाहायला येणार आहेत. लवकर ये, मी ठेवते फोन. सानवी थोडी नाराजीच्या सुरात, ओके आई. अगं ताईला माझ्या, सानवी तिच्या मैत्रिणीला म्हणाली, अगं ताईला माझ्या पाहुणे पाहायला येणार आहेत, त्यामुळे मला तुमच्यासोबत येता येणार नाही. सानवीने ऑटो पकडली आणि घरी यायला निघाली. इथे जाधव कुटुंबसुद्धा घरी आले होते. बाबासाहेब जाधव, शहरातलं मोठं प्रस्थ. सानवीच्या बाबांनी हात जोडून त्यांचं स्वागत केलं आणि ते घरी आले. बसले, थोड्याशा इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. तेवढ्यात सानवीची रिक्षा त्यांच्या बंगल्याच्या बाहेर उभी राहिली आणि तो रिक्षावाला तिच्याकडून जास्त पैसे मागत होता आणि सानवी त्याच्याबरोबर भांडत होती. आणि हे सगळं लांबून अक्षय पाहत होता. ह्यांना काय इथेच उभं राहायचं होतं का? मला आता गाडी आत न्यायची आहे. कमाल आहे या मुलीची सुद्धा आणि त्या रिक्षावाल्याची.
आधीच उशीर झालाय, बाबासाहेब ओरडतील मला. आणि तो रिक्षावाला सुद्धा मागे हटायला तयार नाही. सानवीला तो म्हणाला, काय मॅडम, काय 5-50 रुपयांसाठी एवढी कटकट करता हो? म्हणजे आमचे 5-50 काहीच नाहीत का? आणि हे सगळं तिथून फोर व्हीलर घेऊन येत असलेला अक्षय लांबूनच पाहत होता. आणि तो गाडीतून खाली उतरला. म्हणाला, अहो काय तुम्ही अशी गेटच्या समोरच रिक्षा थांबवली? मला आत गाडी पार्क करायची आहे. तुम्हाला जे काय बोलायचं असेल ना ते पुढे जाऊन बोला. आणि हो, तुम्ही काय मला बाजूला हो म्हणताय? मी तर. आणि सानवी काही म्हणणार इतक्यात अक्षयने तिला हात दाखवला आणि म्हणाला, शटअप, मला इथे महत्त्वाचं काम आहे, त्याच्यासाठी मी इथे आलोय. ओ मिस्टर, तुम्ही जे कोण असाल ते, माझ्या घरात काय हो तुमचं एवढं महत्त्वाचं काम आहे? अक्षय म्हटला, तुमचं घर? हो, हे मागे आहे ते माझंच घर आहे. अक्षय मनातच म्हणाला, ओ my God, म्हणजे श्वेता ही मी जिला पाहायला आलोय ती हीच मुलगी आहे का? ही श्वेता आहे की काय? आणि तो तिला म्हणाला, तुमचं नाव श्वेता आहे का? तेव्हा कुठे तिच्या डोक्यात प्रकाश पडला. आणि ह्याच्या भांडणाच्या नादात तो रिक्षावाला केव्हाच निघून गेला होता. आणि वर म्हटला, सकाळी सकाळी असलं गिऱ्हाईक भेटलं मला. सानवी मनातच म्हणाली, अरे देवा, सानू तू खाल्लीच माती. अगं हाच मुलगा आहे का काय जो ताईला बघायला आलाय? आणि ती त्याला सॉरी म्हणत आत पळून गेली. पण सानवीने त्याला तिचं नावच नाही सांगितलं. अक्षय, अहो थांबा तरी, तुमचं नाव काय ते तरी मला सांगा. अक्षय तिला हाका मारत होता, पण सानवी काय थांबली नाही. तिला खूपच लाजल्यासारखं झालं आणि वाईटही खूप वाटत होतं. आता मला आई बाबा खूप ओरडतील. आणि ती मनातूनच घाबरली होती. आणि अक्षयला वाटलं ही श्वेता आहे जिला तो पाहायला आलाय, कारण की तिने साडी नेसलेली पाहून त्याला तर तसंच वाटलं. आणि अक्षय मनातच म्हणाला, लवंगी मिरची आहे बाबा, नुसती तिखट.
अक्षय तुला सांभाळून राहावं लागेल. आणि अक्षय मनातच, मी पण काय कमी आहे का? सानवी काय मेन हॉलमध्ये थांबलीच नाही. ती डायरेक्ट वरती गेली. आई तिला हाका मारणार पण आता इतक्या माणसांमध्ये हाक तरी कशी मारायची हिला? ही वर गेली सुद्धा. सानवी धापा टाकतच तिच्या आणि ताईच्या बेडरूममध्ये शिरली आणि श्वेता तिला म्हणाली, अगं हो, काय भूत मागे लागले का काय तुझ्या? एवढी काय धावत आलीस तू? सानवी म्हणाली, अगं भूत नाही गं ताई, तुझा होणारा नवरा. म्हणजे? अगं तुला पाहायला जे पाहुणे आलेत ना, तर तो मुलगा मला खाली भेटला होता. तर त्याला त्याची फोर व्हीलर आपल्या पार्किंगमध्ये लावायची होती आणि मी नेमकी रिक्षा तिथेच थांबवली होती. तर तो मला म्हटला, माझं इथे काहीतरी काम आहे बंगल्यात. तेव्हा कुठे मला कळलं की तो तुला पाहायला आलाय. आणि मला तर खूप भीती वाटते, जर आईबाबांना कळलं तर मला खूप ओरडा बसेल. श्वेता तिला म्हणाली, सानू शांत हो, असं काही होणार नाही. आणि माझा होणारा नवरा वगैरे काय म्हणतेस ग तू? अजून काय झाला नाहीये तो. सानवी तिला म्हणाली, अगं होणार नाही तर काय काय म्हणू, तुला पाहायला तर आलाय ना, मग झालं तर. पण ताई एक सांगू का गं? काय? मुलगा खूप हँडसम आहे. श्वेता तिला म्हणाली, शांत बस. तेवढ्यातच आई वरती बेडरूममध्ये आली. काय चाललंय तुमच्या दोघींचं? श्वेता चल खाली. अगं जरा साडी वगैरे नेसली असतीस तर किती छान दिसली असतीस गं. आई प्लीज, आता ड्रेस घातलाय ना छान, चल आता. आणि हो सानू, तू थोडा वेळ वरतीच थांब बरं का, नाहीतर नवरी मुलगी म्हणून तुलाच पसंत करायचे. एकतर आधीच खूप गोड दिसतेस ह्या साडीमध्ये. ताईची साडी तुला खूप छान दिसते हा. आई सानवीला म्हणाली. अगं पण आई, मला खूप भूक लागली आहे गं. ज्योती येईलच आता, तिला पाठवते तुला वरती नाश्ता घेऊन.
सानवी म्हणाली, ओके, पण लवकरच पाठव. मला जर भूक सहन नाही झाली तर मी खाली येईन हां. बरं बाई, पाठवते तिला. आणि आई श्वेताला घेऊन खाली आली. श्वेता जिन्यावरून उतरताना बाबासाहेबांचं आणि समीक्षा वहिनींचं लक्ष श्वेतावर गेलं आणि त्या दोघांनीही वर पाहिलं. चेहऱ्यावर त्यांच्या आनंद झाला. श्वेताही दिसायला खूप छान होती, पण अक्षय पाठमोरा बसल्यामुळे त्याचं एवढं लक्ष पटकन गेलं नाही. आणि जशी ती खाली आली तसं अक्षयने तिच्याकडे पाहिलं. अक्षयने पाण्याचा ग्लास प्यायला घेतला होता आणि पाणी एक घोट पिलं होतं त्याने, तोच त्याला जोरात ठसका लागला. त्याच्या ठसक्याचा आवाज ऐकून सानवीसुद्धा खाली आली आणि तो त्या दोघींकडे पाहतच राहिला. आणि सानवी म्हणाली, आई काय झालं ग? आई सानवीला म्हणाली, तुला म्हटले ना मी खाली येऊ नकोस म्हणून. आई, आता एवढ्या जोरात कोण ठसकलं? मला राहावेना वरती म्हणून खाली आले. बरं, आता जा वर. आईने सानवीला वरती जाण्याचा इशारा केला. समीक्षा वहिनी, अक्षयची आई. अहो वहिनी, राहू दे ना तिला खाली. आम्ही पाहायला आलो म्हणून तिला वर कशाला पाठवता? खूप गोड मुलगी आहे बरं का तुमची. तसं म्हटलं तर तुमच्या दोन्ही मुली खूप गोड आहेत. आपण पाहण्याचा कार्यक्रम करून घेऊ. सानवी किचनमध्ये गेली. तसे तिला याच्यामध्ये एवढा काही इंटरेस्ट नव्हता. पण अक्षयचं लक्ष मात्र सानवीकडे ओढलं जात होतं. सानवीचा अल्लडपणा, अवखळपणा त्याला भावला होता की काय कुणास ठाऊक. कारण की त्यांची पहिली भेट झाली होती, पण गैरसमज झाला होता. आणि अक्षय मनातच म्हणाला. मला वाटलं ही तिखट मिरचीच आहे की काय माझ्या नशिबात, पण तिची बहीण खूप चांगली दिसते, शांत दिसते. आणि मग तिथे दोघांनाही त्यांची पसंती विचारली. श्वेता थोडी घाबरली होती. आईने श्वेताला विचारलं, श्वेता, तुझा काय निर्णय आहे ग बाळा? तुला मुलगा पसंत आहे ना? श्वेता आईला म्हणाली, आई, मला थोडं फ्रेश व्हायचं आहे. मी होऊन येते जरा रूममध्ये जाऊन.
असं म्हणाली आणि रूममध्ये गेली. आणि श्वेताने तिच्या प्रियकराला फोन लावला. ती तिच्या प्रियकरासोबत बोलत होती. त्याला म्हणत होती, बघ सांगितलं ना मी तुला घरी येऊन मला मागणी घाल म्हणून, आता माझं लग्न झाल्यावर ये, असं रागात त्याला म्हणाली. तो प्रियकर तिला म्हणाला, अगं असं काय करतेस डार्लिंग, मी येणारच होतो ना, पण तूच मला अडवलंस. म्हणाली, माझ्या बाबांना, माझ्या बाबा अरेंज मॅरेज करणार आहेत माझं, लव्ह मॅरेज त्यांना मान्य नाही. अरे म्हणून तर तुला म्हणत होते ना घरी येऊन मला मागणी घाल, पण तू काही ऐकायलाच तयार नाहीस. आणि सौरभ नाव होतं तिच्या प्रियकराचं. आता बास, मी जास्त प्रतीक्षा करणार नाही. मी त्या मुलाला हो बोलते आता. सौरभ तिला म्हणाला, मी आता माझ्या गावी आलोय. मी अजून 2 महिने तरी काही येणार नाही. एक काम कर, तू त्या मुलाला आत्ता हो बोल. तुझ्या लग्नाची खरेदी सगळी करून घे आणि मग मी तुला पळवून घेऊन जाईल. बोल, काय म्हणणं आहे तुझं? श्वेता म्हणाली, सौरभ काय बोलतोयस तू? अरे आई बाबा मला कधीच माफ करणार नाहीत. सौरभ तिला म्हणाला, तू आई बाबांचा विचार करू नकोस, आपला विचार कर. पुढच्या 10 मिनिटात मला तुझा निर्णय कळव आणि तुला जर हे मान्य नसेल तर मी आत्ता तुझ्यासोबत असलेले सगळे नाते तोडतो. तू तुझ्या मार्गाला मोकळी आहेस आणि मी माझ्या मार्गाला. श्वेता म्हणाली, 10 मिनिटांनी कशाला, मी तर आत्ताच तुला माझा निर्णय सांगते. तू जे म्हणशील तसं मी करेन. आणि श्वेता खाली आली. सगळ्यांकडे हसतच पाहून तिने अक्षयला होकार कळवला. सानवीला तर खूप आनंद झाला. तिने तर ताईला आनंदाने मिठीच मारली आणि अक्षयने सुद्धा होकार दिला तिला. अक्षय सुद्धा म्हणाला, मला मुलगी पसंत आहे. आणि त्यांच्या लग्नाची तारीख सुद्धा 2 महिन्यानंतरची निघाली. लग्नाची खरेदी झाली. दागदागिने भरपूर घेतले, छान कपडे खरेदी केले आणि लग्नाचा दिवस उजाडला.
लग्नाच्या दिवशी सौरभ तिला घ्यायला येणार होता. सौरभने तिला बाहेर मेसेज केला होता, डार्लिंग, मी गेटच्या बाहेर उभा आहे. सगळं सामान घेऊन लवकर बाहेर ये. कोणाला काही कळून देऊ नकोस. सगळेजण घरातून लग्नाच्या हॉलमध्ये जाणार होते. आईची गडबड चालली होती, बाबांची सुद्धा. आणि सानवी तर आवरण्यात मग्न होती. त्या बिचारीला तर काहीच माहिती नव्हतं. आणि श्वेताने तिची मोठी बॅग भरली आणि सानवी तिथून येत होती आणि म्हणाली, ताई अगं एवढी मोठी बॅग? आणि ती म्हणाली, हो गं, ह्यात माझे कपडे आहेत आणि पार्लरचं सामान आहे. आता नवरी म्हटल्यावर तिच्या बॅगा असतातच. सानवी म्हणाली, ठीक आहे ताई, तुला काही हेल्प लागली माझी खाली न्यायला तर मला सांग. श्वेता तिला म्हणाली, नाही गं सानू, आवर तुझं, मला काही हेल्प नकोय, thank you असं म्हणाली आणि खाली ती बॅग घेऊन गेली. आणि तिला आईने सुद्धा थांबवलं, अगं कुठे जातेस तू? अगं आई, माझी बॅग आहे ना, ती बाहेर ठेवून येते. आणि इकडे बाबांना फोन आला. बाबासाहेब बोलत होते, अहो श्रीपतराव या लवकर, तुम्ही इथे हॉलवर, आम्ही इथे हॉलवरच आहोत, केव्हाच आलो आहोत, तुम्हीही या लवकर. बाबांनी घाई केली आणि चौघेही फोर व्हीलरमध्ये बसले. बाकीचं सामान त्यांचे नोकर आणणार होते. आणि श्वेता हॉलमध्ये शिरली आणि आईला म्हणाली, आई मी माझ्या रूममध्ये जाते, माझा मेकअप करणारी मुलगी आली आहे, ती मला आवरून देईल, तुम्ही दुसऱ्या रूममध्ये आवरा. एवढा प्लॅन केला होता ना श्वेताने. ती पार्लरवालीसुद्धा तिचीच मैत्रीण होती आणि तिनं जी बॅग आणली होती त्यात तिने तिचे कपडे दागिने भरले. बापरे, खरंच काय थराला गेली होती ही मुलगी. आणि सौरभने तिला फोन केला, डार्लिंग लवकर बाहेर ये, गाडी घेऊन बाहेरच थांबलोय. सौरभ म्हणाला, एक काम कर, बॅक साईडला जी खिडकी आहे त्या खिडकीतून तू बाहेर पड आणि सौम्याला सुद्धा बाहेर घेऊन ये. सौम्या श्वेताची मैत्रीण. खिडकीतून दोघीही बाहेर पडल्या आणि आईवर एक तासाने तिला बोलवायला आली. तोपर्यंत श्वेता गायब.
भर मांडवात एवढ्या लोकांमध्ये काय म्हणायचं असल्या नालायक प्रवृत्तीला. आणि मग थोड्या वेळाने सगळ्यांना कळून चुकलं की श्वेता लग्नातून पळून गेली. सगळे श्रीपतरावांना नावं ठेवायला लागले. हेच कुठेतरी त्यांच्या संस्कारात कमी पडले असं आई वडिलांना बोलायला लागले. भर मांडवात ना मुलगी पळून गेली. श्रीपतराव हात जोडून बाबासाहेबांकडे गेले. बाबासाहेबांना म्हणाले, मी तुम्हाला शब्द दिला होता, माझी मुलगी तुम्हाला देईन. मी माझी मुलगीच तुम्हाला देईल. माझी धाकटी मुलगी सावनी इंजिनिअरच्या लास्ट इयरला आहे ती. एकीवर संस्कार करायचे राहिले आमचे. भर मांडवात तुमचा आणि माझा खूप अपमान झाला. पण आपल्याला आत्ताची स्थिती सुधारायला पाहिजे. लग्नाची सगळी तयारीसुद्धा झाली आहे. मी माझी धाकटी मुलगी अक्षयरावांना द्यायला तयार आहे. अक्षयरावांचा एकदा निर्णय घ्या. तुम्हाला काय वाटतं बाबासाहेब? बाबासाहेबांनी हा निर्णय घेतला. सावनी खूप गुणी मुलगी आहे आणि निरागस आहे. मग त्यांनी त्यांच्या वडिलांचा सल्ला घेतला. त्यांचे वडील दादासाहेब पण म्हणाले, हे बघ बाबासाहेब, तू आम्हाला विचारण्यापेक्षा अक्षयला विचार. त्याचा जो निर्णय असेल तोच आपल्या सगळ्यांचा निर्णय असेल. बाबासाहेबांना हे योग्य वाटलं. अक्षय तिथे आला आणि बाबासाहेबांनी अक्षयला विचारलं, अक्षय, श्रीपतराव असं म्हणत होते की त्यांची धाकटी मुलगी सावनी, तिच्यासोबत तुझं लग्न. एवढंच बोलले आणि बाबासाहेब शांत झाले. अक्षयने बाबासाहेबांच्या हातावर हात ठेवला. बाबा, मला सावनी पसंत होती आधीपासूनच. मी श्वेताला पाहायला जायच्या आधी माझी पहिली भेट सावनीसोबत झाली आणि ती मला मनोमन पसंत आणि मी तिला मनोमन पसंत केलं. माझी काही हरकत नाही बाबा. बहुतेक सावनीची आणि माझी गाठ देवाने बांधली आहे. आणि तुम्ही काकांना सांगा, मी या लग्नाला तयार आहे. आणि बाबासाहेबांनी श्रीपतरावांना लगेच सांगितलं. आणि यापुढे काय झालं ते मागे कथेमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे. अक्षय आणि सानवीच्या नवीन संसाराची गोड सुरुवात मी इथपासून चालू करते. हे लग्न मान्य करेल का सावनी? पुढे कथेमध्ये पाहूयात आपण. सावनीचा गृहप्रवेश झाला आणि समीक्षा वहिनींनी म्हणजेच आईसाहेबांनी सानवीला देवाला नमस्कार करायला आतमध्ये पाठवलं. अक्षयही तिच्यासोबत नमस्कार करायला देवघरामध्ये गेला आणि जोडीने देवाला त्यांनी नमस्कार केला. आणि अक्षय मनातच म्हणाला, देवा, ही गाठ तूच बांधलीस. ती गाठ इतकी मजबूत कर की ती गाठ मी आणि सावनीच काय, दुसरं कोणीच सोडू शकत नाही. आणि देवाच्या डोक्यावरचं फूल लगेच खाली पडलं. अक्षयने ते पाहिलं आणि अक्षय मनोमन हसला. खरंच खरंच सावनी, आपली भेट ही देवानेच घडवून आणली. सावनीने सुद्धा डोळे मिटले, नमस्कार केला आणि मनातच म्हणाली, देवा, मला योग्य तो मार्ग दाखव. आणि बाबांचे शब्द अचानक तिच्या कानात ऐकू यायला लागले. सानवी, अक्षय रावांचा हात कधीच सोडू नकोस. देवाने अक्षयला कौल तर दिलाय, पण आता पाहू पुढील भागात सानवी अक्षयच्या नात्यातील बहर. ॲक्सेप्ट करेल का हे नातं सानवी? पाहू पुढच्या भागात. स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचून मलाही कळेल की तुम्हाला ही स्टोरी आवडते का. आणि स्टोरी आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा.